विद्यार्थी मित्र हो, बी.ए. द्वितीय वर्ष साहित्य प्रकार कादंबरी या वाङ्मय प्रकाराची माहिती आपण बघत होतो आणि मागच्या तासामध्ये आपण बघितलं की विश्राम बेडेकर यांची रणांगण ही कादंबरी एकमेव द्वितीय असण्याचं कारण म्हणजे युद्धाच्या पार्श्वभूमीवरती ही कादंबरी लिहिलेली आहे आणि पाश्चात्य विचारसरणीची किंवा पाश्चात्य पृष्ठभूमी असलेली ही कदाचित मराठी साहित्यामध्ये एकमेव कादंबरी आहे आणि तीही शोकांतिका कशा पद्धतीने विश्राम बेडेकर यांनी साकारलेली आहे हे आपण मागच्या काही तासामध्ये बघितलेलं आहे. या कादंबरीतील प्रमुख पात्र चक्रधर आणि हरटा या दोघांचीही ही शोकांतिका आहे आणि ते दोघेही एकेकाळी प्रेमभंगातून निराशेच्या गर्तेमध्ये लोटलेले असताना पुन्हा नव्याने या प्रेमाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु नियती पुन्हा एकदा त्यांना जवळ येऊ देत नाही हे आपण या कादंबरीच्या कथानकामध्ये बघितलं. आणि एकंदरीतच या कादंबरीची रचना, वातावरण, पात्रनिर्मिती, संवाद या सगळ्या गोष्टी जर आपण अनुभवल्या तर खरोखरच रणांगण ही एक मराठीला समृद्ध करणारी कादंबरी आहे असंच या ठिकाणी आपल्याला म्हणता येतं. दुसरी गोष्ट अशी की या कादंबरीमध्ये दोन प्रीती वैफल्याच्या मध्ये विशालतर आणि सुजाण अशा जीवनविषयक जाणीवेचे अंतर असावे ही गोष्ट मात्र रणांगणमधील अनुभव विश्व समृद्ध करणारी आहे. जिने अनेक दिवस दुःख भोगले अशा हरटाच्या नशिबी प्रेमभंगाचे आणखी एका दारुण दुःख लिहिले असावे ही गोष्ट कलात्मक असली तरी वैशिष्ट्यपूर्ण नाही. पण इतके सारे जिने सोसले आपल्या पहिल्या प्रियकराचा वियोग देखील जिला जीवनाकडे पाठ फिरवायला लावत नाही, तिला चक्रधराचा वियोग मात्र असह्य व्हावा आणि तिने आत्महत्या करावी हे मात्र अधिकच करुण आहे. मन गूढ करणाऱ्या जीवन जिवंतपणातल्या वैचित्र्याचे दर्शन घडवणारे आहे. आणि म्हणून हिटलरने निर्वासित केले म्हणून इतर देशांनी देखील हर्टाला निर्वासित करावे ह्या गोष्टीतले कारुण्य मात्र जीवाला चटका लावणारेच नाही, तर विशेष अर्थपूर्णताही प्राप्त करून देणारे आहे. म्हणजे शोकांतिका माणसाच्या मागे किती असावी? एकीकडे प्रेमभंग झालेला आहे, एकीकडे ज्याच्यासोबत आयुष्याच्या जीवन मरण्याच्या अणाभाफा खाल्लेल्या आहेत अशा युवकाकडून प्रेमभंग होतो आणि त्यातच जर्मनीमधून निर्वासित होऊन देखील आपल्याला जर्मनीच्या बाहेर जावे लागते, पळावे लागते. एवढ्यावरच हे दुःख थांबत नाही, तर दुसरा देश सुद्धा निर्वासित असल्यामुळे येथे त्यांना स्थिरता मिळू देत नाही. अशा पद्धतीची ही शोकात्मिका खरोखरच अधिक गहन होत जाते हे या कथानकावरून आपल्या लक्षात येतं. हर्टाच्या आईला लघवी कोंडून ठेवायला लागावी आणि तिची विटंबना व्हावी ही घटनाच मुळी विदारक आहे. पण तिच्याच प्रमाणे निर्वासित झालेल्या मार्थाला या गोष्टीचे हसू यावे ही याहूनही विचित्र आणि विदारक आहे. अर्थात कादंबरीतील हे अनेक मुख्य आणि गौण पात्रे आहेत, परंतु या सर्व पात्रांच्या विसंगतीपूर्ण वर्तनामध्ये जर अधिक बारकाव्याने लक्ष दिले तर आपल्या असं लक्षात येईल की एकीकडे एका स्त्रीचा कोंडमारा होत असताना, भावनिक, मानसिक, शारीरिक कोंडमारा होत असताना दुसरीकडे त्याच देशाची स्त्री ही तिच्याकडे पाहून हसणे ही देखील खरं म्हणजे अतिशय विचित्र अशी वाटणारी घटना आहे. आणि म्हणून रणांगणमधील काही संवाद आणि विरोधही नुसतेच साधे सुपे नाही, तर यांत्रिक सुद्धा आहेत आणि ते या कादंबरीचं वैगुण्य आहे. तत्कालीन मराठी साहित्यातील दोषापासून रणांगण सर्वस्वी अलिप्त राहू शकली नाही, पण त्याचबरोबर हे देखील खरे आहे की तत्कालीन मराठी साहित्यात जे सहसा आढळत नाही अशी एक वेगळ्याच दर्जाची कलात्मकता तिच्यात आहे आणि वर निर्देशलेली संवाद विरोधाची विशेष अर्थपूर्ण घडण हे त्या कलात्मकतेचे एक अंग आहे असे आपल्याला म्हणता येईल.
रणांगणमधील हे सकस आणि अर्थपूर्ण अनुभव विश्व कशा प्रकारे व्यक्त झाले आहे ते या ठिकाणी आपण पाहूयात. म्हणजे रणांगणची रचना आणि भाषा किती कलापूर्ण आहे, आशयाचा प्रत्यय देण्याचे सामर्थ्य त्यात कितपत आहे हे आपल्याला या ठिकाणी बघावे लागेल. हर्टाचा वियोग झाल्यामुळे आणि तिच्या आत्महत्येची बातमी कळल्यामुळे चक्रधराच्या जीवाची जी तगमग होत असते तिच्या चित्रणाने रणांगणची सुरुवात होते. नव्हे, त्या तगमगीतूनच ती स्फूर्ते. आपले दुःख हलके व्हावे म्हणून चक्रधर ही कथा लिहायला घेतो आणि जीवाच्या ज्या तगमगीमुळे हर्टा अखेर आत्महत्या करते ती तगमग व्यक्त करणाऱ्या बोटीतून लिहिलेल्या पत्राने या कथेचा शेवट होतो. कथेचा शेवट अशा प्रकारे तिला सुरुवातीला घेऊन येऊन मिळतो आणि पुन्हा वाचकांचे मन पहिल्यापासून त्या कथेच्या सूत्रावरून सुन्नपणे बोट फिरवू लागते. अशा प्रकारची वर्तुळाकार रचना या कादंबरीला विश्राम बेडेकर यांनी दिलेला आहे. ही एक भावकथा आहे. दोन व्यक्तीचे आंतरिक जीवन, त्यांचे भावविश्व हे तिचे केंद्रस्थान आहे. तीत बाह्य घटना महत्वाच्या नाही, त्यांचे दोन व्यक्तींच्या अंतरंगात उठणारे पडसाद महत्वाचे आहेत. तिची काव्यात्मकता देखील या भावनात्मकतेतून निर्माण झालेली आहे. त्यामुळे तिचे स्वरूप आत्मनिवेदनपर असावे हे आवश्यकच आहे, तर अपरिहार्य आहे. बेडेकरांनी रणांगणची ही प्रकृती ओळखली आणि चक्रधराने केलेले आत्मनिवेदन असे स्वरूप त्यांनी तिला दिले. मात्र या आत्मनिवेदनात ते अडकून पडले नाहीत. रणांगणचा शेवट हर्टाने तीन पत्राच्या द्वारे केलेल्या आत्मनिवेदनाने होतो. चक्रधर सांगत असला तरी रणांगण ही खरी हर्टाची कहाणी आहे आणि तिची अखेर हर्टाच्या पिळवटलेल्या शब्दांनी व्हावी हे अटळ होते. बेडेकरांनी ते नेमके ओळखले आणि मृत्यूपूर्वी हर्टाला बोलके केले, तिचे रदगत शब्दांकित केलेले आहे. चक्रधराच्या आत्मनिवेदनाच्या स्वरूपात ही कथा सांगून बेडेकरांनी आणखी एक गोष्ट साधली आहे, ती म्हणजे परक्या हर्टाचा भारतीय मनाशी दुवा जोडणे. हर्टाची शोक कहाणी चक्रधरच्या भावविश्वाच्या द्वारा साकार होते आणि अखेर जेव्हा ती आत्मनिवेदन करते तेव्हा ती चक्रधराला उद्देशून लिहित असते. रणांगणचे दुसरे प्रकरण तृतीय पुरुषी निवेदनाच्या स्वरूपात दिले आहे. या प्रकरणाचा त्यातील तृतीय पुरुषी निवेदनाचा उपरेपणा, हिटलरने केलेल्या ज्यूंच्या छळाचे वर्णन या कथेशी कसे एकरूप झालेले आहे, तिचा तो एक भागच आहे. शिवाय त्यात व्याख्यानबाजी अगर मतप्रदर्शन फारसे नसूनही तो परिणामकारक झाला आहे. पण कथेला सामाजिक व राजकीय पार्श्वभूमी देणारे दुसरे प्रकरण मात्र असे या कथेशी एकजीव झालेले नाही.
ते परके आणि निर्जीव वाटते. कलात्मकदृष्ट्या हे प्रकरण एकच उपयुक्त कार्य करते. पहिल्या प्रकरणाने निर्माण केलेल्या मानसिक ताणांचे ते विसर्जन करते. ते विसर्जन करणे आवश्यक असते हे खरे, पण ते अन्य प्रकारे देखील करता आले असते. रणांगण ही एक नाजूक काव्यात्मक भावकथा आहे आणि ती एका जहाजावर घडावी, जगापासून अलग असलेल्या एका चिमुकल्या विश्वात व्हावी, यात मोठं स्वारस्य आहे. निराळ्या संदर्भात या गोष्टीचा उल्लेख वर आलेलाच आहे, तेव्हा याबाबत अधिक विस्तार या ठिकाणी होणे शक्य नाही. आणि म्हणून रणांगण ही जी एक भावकथा आहे तशीच ती एक शोकांतिका पण आहे आणि तिचे हे स्वरूप तीव्रपणे व्हावे अशीच तिची रचना आहे. या कथेच्या शेवटी हर्टा आत्महत्या करते, पण तिच्या मृत्यूच्या बातमीनेच कथेची सुरुवात होते. त्या मृत्यूमुळे चक्रधराच्या जीवाची जी तगमग होते तिचे दर्शन पहिल्या प्रकरणात आपल्याला घडते आणि या तगमगीतूनच या कथेच्या निवेदनाला सुरुवात होते. अशा प्रकारे हर्टाच्या मृत्यूच्या छाया या कथेला पहिल्यापासून झाकोळून टाकते आणि ज्या ताणलेल्या विव्हळ मनस्थितीत चक्रधर आपले निवेदन करतो तिने ते निवेदन भारावून गेलेले आहे, विव्हळ झालेले आहे. हर्टाच्या शोकात्मक मृत्यूने ही कथा पहिल्यापासून शेवटापर्यंत झपाटलेली आहे. या सर्व रचनांचा विचार केला तर असे म्हणता येईल की रणांगणची संपूर्ण रचना ही अगदी निर्दोषच आहे असे म्हणता येणार नाही. तर सुरुवातीला चक्रधर नुसत्या हर्टाच्याच मृत्यूची बातमी कळत नाही, तर कार्ल फ्रान्सच्या मृत्यूचीही कळते आणि त्याचवेळी हर्टा जिथे नोकरी करीत असते त्या जर्मन कंपनीच्या मॅनेजरला 3 वर्षाची सजा झाल्याने तो टाइम्समध्ये वाचतो. जर्मनीतल्या मामूली व्यक्तीबद्दल अशा बातम्या टाइम्समध्ये आल्या असतील हे खरे वाटत नाही. आणि या तिघाविषयीच्या बातम्या एका दिवशीच याव्यात हा योगायोग दुर्मिळच समजला पाहिजे. पण संभाव्यता अशी ताणली याबद्दल बेडेकरांना दोष द्यायचा नाही, तर या तिघांचा करुण कहाण्याचा एकदम उल्लेख करणे त्याला कलात्मकदृष्ट्या आवश्यक वाटले, यात त्यांचा दोष आहे असं कार्ल फ्रान्स व तो जर्मन मॅनेजर यांच्या जीवनाची अशी शोकात्मिका झाली नसते तर रणांगण काही कमी परिणामकारक अगर अर्थपूर्ण झाली नसते असं वाचकांनी विचारलं नसतं. खरं म्हणजे रणांगणची सगळी सुरुवातच जरा जास्त सुबक आणि नीटनेटकी आहे. चक्रधर व हरटा या दोघांचे पहिले प्रेम अगदी विफल व्हायलाच हवे होते असे नाही. त्यांनी व्यक्तिपरत्वे व जीवनातल्या घटना अशा समांतर रेषासारख्या नसत्या तरी चालले असते. तसेच एकदा द्वेषाने भारलेल्या बाह्य परिस्थितीचे चित्रण आणि एकदा हरटा व चक्रधर यांच्या प्रीतीचे चित्रण अशी रणांगणची स्थूल मानाने रचना आहे. ही रचना बहुतेक ठिकाणी कृत्रिम वाटत नाही, पण एखाद्या वेळी ती खटकते. दुसरे प्रकरण वाचताना तर चांगलीच खटकते आणि पुस्तक खाली ठेवून त्यावर विचार करायला लागले म्हणजेही ती रचना काहीशी कृत्रिम वाटते. कलाकृती घाटदार जरूर असावी, पण अशी नीटनेटकी नसावी. तथापि एकंदरीत रचनेतील हा दोष फारसा डोळ्यात खुपणारा नाही. आणि ज्या काळात रणांगण लिहिली गेली तो दोन ध्रुवाचा काळ होता हे ध्यानात घेतले तर हा दोष त्या कथेत इतक्या अल्प प्रमाणात असावा ही गोष्ट अगदी स्पृहणीय ठरते. तर अशा पद्धतीने विश्राम बेडेकर यांच्या रणांगण या कादंबरीचं कथानक, या कादंबरीची भाषा आणि या कादंबरीचे व्यक्तिचित्रे ही आपण या ठिकाणी अनुभवलेली आहेत. पुढच्या तासाला आपण कादंबरीला प्रत्यक्ष सुरुवात करूया. तुर्तास या ठिकाणी थांबूया.